विविध आर्थिक सामाजिक आणि प्रशासकीय समस्यांमुळे कामगारांना रक्तदाब शुगर यांसारखे आजार जडले आहेत या औषधांपासून त्यांची सुटका व्हावी किंबहुना त्यांच्या समस्या सुटाव्या त्यासाठी गेली अनेक वर्षे मी कामगारांच्या न्याय हक्कासाठी जटत आहे हजारो कामगारांच्या वतीने मला देण्यात हिंदू हृदय दे सम्राट पुरस्काराने माझी जबाबदारी आणखी वाढली आहे याची जाणीव मला आहे अशा शब्दात आमदार संजय केळकर यांनी पुरस्काराला उत्तर देताना आपल्या भावना व्यक्त कंपनी कामगार ठाणे महानगरपालिका कामगारांच्या विविध श्रेणीतील सुविधा भत्ते पदोन्नत्या भविष्य निर्वाह निधी सफाई कामगारांचा वारसा हक्काचा प्रश्न अशा अनेक आघाड्यांवरती न्याय मिळवून दिल्याबद्दल आमदार संजय केळकर यांचा ठाणे महानगरपालिकेतील पाच कर्मचारी संघटनांच्या वतीने महाजनवाडी हॉल खारकर ठाणे येथे आयोजित मेळाव्यात कर्मचारी हृदय सम्राट पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला यावेळी सत्काराला उत्तर देताना आमदार संजय केळकर यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करत कर्मचाऱ्यांच्या प्रती असलेल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या ठाणे महापालिका त्यानंतर छत्रपती हॉस्पिटल परिचारिका अशा विविध विभागामधले कर्मचारी आणि विविध संघटनांचे प्रतिनिधी यांनी एकत्र येऊन एक फार मोठा मेळावा या ठिकाणी आयोजित करून माझा वृद्ध असा सत्कार केला कर्मचाऱ्यांचे के अनेक प्रश्न अनेक विषय जे आहेत ते मार्गी लावण्याचा मी जो प्रयत्न केला त्याबद्दल त्यांनी ही एक प्रकारे कृतज्ञता व्यक्त केली कामगार मित्र म्हणून यापूर्वीही मी काम करत आलेलो आहे या, या महापालिकेमध्ये देखील कर्मचाऱ्यांचे अनेक प्रकारचे प्रश्न आहेत केवळ वेतनाचे नाही तर निरनिराळ्या प्रकारचे त्यांच्या विभागामधले देखील प्रश्न आहेत आणि ते प्रश्न सोडवण्याचा देखील त्यांनी जे निवेदन दिलेलं आहे ते सोडवण्याचा आमचा निश्चितपणे संकल्प आहे आणि वेळोवेळी अधिकाऱ्यांच्याबरोबर समन्वयातून आणि समन्वयातून नसतील फुटत तर संघर्षातून त्यांचे जे न्याय प्रश्न आहेत ते पुढच्या काळामध्ये देखील सोडवण्याचा माझा कयास आहे संकल्प आहे आणि ते निश्चितपणे मी सोडवणार यामागे आमची एकच भावना होते की सर्व कर्मचाऱ्याचे ठाणे महापालिकेचे सर्व विषय साहेब हे अतिशय काळजीपूर्वक वाचतात निवेदन करतात आणि ते विषय मार्गी लावतात हा एकमेव हेतू होता की सर्व विषय साहेब आणि महापालिकेतल्या कर्मचाऱ्यांचे पूर्ण करतात त्यामुळे आमच्या मला कर्मचाऱ्यांच्या हृदयामध्ये एक भावना होती की साहेबांचा सत्कार साथ केला पाहिजे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये सफाई कर्मचाऱ्यांचा वासाचा प्रश्न एक तो निस्तारला आहे त्यामुळे त्याच्या संदर्भात एक सत्कार घ्यायचा होता त्यामुळं आम्ही हे सत्कार आयोजित केला आणि या सत्काराचं रूपांतर एक मेळाव्यामध्ये झालेलं होतं सर्व कर्मचाऱ्यांना वेळ देत असतो वेळ देणारा एकमेव जनसेवक आमदार असेल खेळकर साहेब तेव्हा मोठा प्रश्न असेल सामूहिक असेल किंवा वैयक्तिक असेल हे यामागो उद्देश आहे साहेब मार्गी लावतो